नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2 दिवसापूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये मंत्री मंगलप्रभात लोढा साहेबांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात काय वक्तव्य केलं, आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पहा, 2 दिवसापूर्वी जी काही पत्रकार परिषद माननीय मंत्री मंगलप्रभात लोढा साहेब यांच्याद्वारे आयोजित करण्यात आली होती, या पत्रकार परिषदेमध्ये विविध स्टार्टअप आणि इनोव्हेशन संदर्भात चर्चासत्र सुरू असतानाच एका युवा पत्रकाराने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना किती टक्के यशस्वी ठरलेली आहे आणि ठिकठिकाणी जे काही उपोषण आंदोलन सुरू आहे प्रशिक्षणार्थ्यांच्या मागणी संदर्भात, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल असा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने त्याचं प्रत्युत्तर म्हणून माननीय मंत्री मंगलप्रभात लोढा साहेबांनी असं उत्तर दिलं की ही योजना केवळ 6 महिन्यासाठी सुरू करण्यात आली होती. त्यानंतर मुख्यमंत्री यांच्या आदेशाने ही योजना 5 महिने मुदतवाढ देण्यात आली. असे टोटल 11 महिन्याचा आता प्रशिक्षणार्थ्यांचा हा कालावधी असणार आहे. आणि जे प्रशिक्षण पूर्ण झालेले आहेत, जे प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण कंप्लीट केलेलं आहे त्यांना एक अनुभव सर्टिफिकेट देखील देण्यात येणार आहे. या अनुभव सर्टिफिकेटच्या आधारे ते कुठेतरी स्वतःचं स्टार्टअप सुरू करतील किंवा कुठल्या तरी खाजगी संस्थांमध्ये ते काम करू शकतील. तर माननीय मंत्री महोदय साहेब, असा या ठिकाणी प्रश्न उपस्थित झालेला आहे, जे राज्यातील 1,34,000 युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत त्या आस्थापनामध्ये ते काम करत आहेत, त्या आस्थापनेमधील अधिकारी वर्गाने त्यांना खरंच प्रशिक्षण दिलेलं आहे का, प्रशिक्षण देऊन त्यांना सक्षम केलेलं आहे का, ते कुठेतरी स्टार्टअप सुरू करतील आणि कुठेतरी खाजगी संस्थांमध्ये प्रशिक्षण घेतल्यानंतर त्यांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव त्या ठिकाणी घेता येईल, असं त्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण खरोखर देण्यात आलेलं आहे का? तर मुळामध्ये झालं असं आहे, जे काही प्रशिक्षणार्थी विविध आस्थापनांमध्ये शासकीय असेल, निमशासकीय असेल, खाजगी संस्था असतील त्यामध्ये प्रशिक्षण घेत आहेत, तर मुळामध्ये त्यांना प्रशिक्षण देण्यात आलेलंच नाही, ते प्रशिक्षण घेतच नाही, तर डायरेक्टली त्यांना वर जुंपण्यात आलेलं आहे, प्रशिक्षण त्यांना दिलं गेलेलंच नाही. तर कुठल्या बेसवरती तुम्ही सांगत आहात की दिलेल्या प्रशिक्षणाच्या आधारे, प्रशिक्षणार्थ्यांच्या अनुभवाच्या आधारे ते स्टार्टअप सुरू करतील? मुळामध्ये हा स्टार्टअप सुरू करणं वेगळं भाग राहिलं आणि इनोव्हेशन तर खूप लांबची गोष्ट आहे. तर हे जे काही तुम्ही प्रशिक्षण त्या ठिकाणी देत आहेत त्या प्रशिक्षणार्थ्यांच्या बेसवर, त्या अनुभवाच्या बेसवरती कुठल्याही प्रकारचं स्टार्टअप त्यांना सुरू करता येणार नाही, कुठल्याही प्रकारचे त्यांना खाजगी संस्थांमध्ये नोकरी मिळवता येणार नाही. जो काही तुम्ही प्रमाणपत्र वितरित करत आहात त्या प्रमाणपत्रावरती तुम्ही स्पष्टपणे असे नमूद केलेलं आहे की हे जे काही प्रमाणपत्र प्रशिक्षणार्थ्यांना वितरित करण्यात येत आहे या प्रमाणपत्राच्या आधारे तुम्हाला कुठल्याही प्रकारची शासकीय नोकरीचा दावा करता येणार नाही. हे प्रमाणपत्र केवळ अल्प प्रशिक्षण पूर्ण कालावधी केल्यासंदर्भातचा आहे. तर पहा, अशी सत्यता असताना तुम्ही असं म्हणता की हे अनुभव सर्टिफिकेटच्या आधारे तुम्हाला कुठल्याही तरी संस्थेमध्ये तुम्ही कार्य करू शकता, कुठला तरी स्टार्टअप करू शकता, तर हे अत्यंत चुकीचं आहे. त्या सर्टिफिकेटची व्हॅल्यू झिरो आहे. प्रशिक्षणार्थ्यांना हे कळालं पाहिजे की त्या सर्टिफिकेटवरती कुठल्याही प्रकारचा तुम्हाला असं मेन्शन करून दिलेलं नाही की तुम्ही हे सर्टिफिकेट घेऊन कुठल्या तरी संस्थेमध्ये कार्य करू शकता. हा सर्टिफिकेट तुम्हाला कायम कुठल्या तरी नोकरीमध्ये रोजगार मिळवून देऊ शकतो. तर पहा, हे अत्यंत चुकीचं आहे. त्या सर्टिफिकेटवरती कुठल्याही प्रकारचं असे मेन्शन केलेलं नाही की हे सर्टिफिकेट तुम्हाला काम मिळवून देण्यासंदर्भात योग्य राहणार आहे. त्यामुळे जे काही प्रशिक्षणार्थी आहेत विविध आस्थापनांमध्ये, शासकीय असेल, निमशासकीय असतील, खाजगी संस्था असतील, त्या संस्थेमध्ये ते प्रशिक्षण घेत आहेत. आता त्यांची मुदत संपत येत आहे, कुणाची ऑगस्टमध्ये संपेल, कुणाची सप्टेंबरमध्ये संपेल. तर पहा युवा प्रशिक्षणार्थी बांधवांनो, जे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी कार्यरत आहेत त्यांना एकच विनंती आहे की तुमचा कार्यकाळ संपण्याच्या अगोदर तुम्हाला तुमचे जे काही नेतृत्व मिळालेले आहे त्या नेतृत्वाच्या मागे खंबीरपणे उभे राहणे ही काळाची गरज असणार आहे. जर तुम्हाला नोकरी कायम मिळवायची असेल. विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठा गाजावाजा करत राज्य सरकारने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत राज्यातील 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थी सध्या राज्यातील विविध आस्थापनांमध्ये कार्य प्रशिक्षण घेत आहेत. त्यांचं प्रशिक्षण आता ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये संपुष्टात येणार आहे. ज्यावेळेस ते नोकरीवरती रुजू झाले शासकीय आस्थापनांमध्ये, त्यावेळेस ते तर खुश झालेच होते, परंतु त्यांचे आई वडील देखील खुश झाले होते की माझा मुलगा, माझी मुलगी कुठेतरी शासकीय आस्थापनांमध्ये कार्यरत आहे, प्रशिक्षण घेत आहे, कालांतराने त्यांना त्या ठिकाणी परमनंट केलं जाईल. या आशेपोटी भरभरून विधानसभा निवडणुकीमध्ये या सरकारला त्यांनी जे मतदान स्वरूपी आशीर्वाद दिलं त्या आशीर्वादापोटी हे राज्य सरकार या ठिकाणी निवडून आलं. तर आता जे काही त्या मंत्री महोदयांनी दिलेली आश्वासने आहे त्या आश्वासनावरती ते कुठेतरी खरे उतरत नाहीत हे दिसत आहे आणि ही वस्तुस्थिती असणार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असेल आणि खुद्द या खात्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा साहेब असतील यांच्या वक्तव्यावरून आता या ठिकाणी स्पष्ट होत आहे. जर असं नाही झालं तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातील 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थ्यांची सरकारने फसवणूक केलेली आहे. राज्य सरकारला हे 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थी कधीही माफ करणार नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष असणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गतील 1,34,000 युवा प्रशिक्षणार्थी तुम्हाला असं आव्हान आहे की तुम्हाला जे काही नेतृत्व भेटलेले आहे त्या नेतृत्वाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणे ही काळाची गरज असणार आहे. तुम्हाला जर कायमस्वरूपाची नोकरी मिळवायची असेल तर पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून गेलेले आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. कुठपर्यंत संघर्ष करायचा आहे? जोपर्यंत तुमचा लढा यशस्वी होत नाही तोपर्यंत तुम्हाला संघटित राहून तुमचा लढा जो आहे तो कायम करावा लागणार आहे. ओके, सो मला जे काही वाटत होतं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील या संदर्भात तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. जर या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील आस्थापना रिलेटेड, जर तुम्हाला जॉईनिंग दिलेली नसेल, तुमची उपस्थिती अहवाल सादर केलं नसेल, पेमेंट झालेली नसेल, तर ते देखील तुम्ही प्रश्न या कमेंट सेक्शनद्वारे विचारू शकता. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.